नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंधरा सात दोन हजार चोवीस या रोजी अहमदनगर जिल्ह्यातील बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मित्रांनो कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी विनंती करतो. आज मित्रांनो अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्यातील घोडेगाव येथील तागड मामा यांचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. वार सोमवार पंधरा सात दोन हजार चोवीस या रोजी घोडेगाव येथे तागड मामा यांच्याकडे चव्वेचाळीस हजार पाचशे तेवीस क्विंटलची आवक झाली. एकूण वजन चोवीस लाख त्र्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी किलो असे होते. आज या दिवशी गावरान उन्हाळी मालाला फुलगोळा माल तीन हजार ते एकतीसशे रुपये असा दर मिळाला. मुक्कल मोठ्या मालाला तीन हजार ते सॉरी मुक्कल मोठ्या मालाला एकोणतीसशे ते तीन हजार रुपये असा दर मिळाला. मीडियम मोठ्या मालाला अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये असा दर मिळाला. गोलटी कांद्याला एकोणीसशे ते तेवीसशे रुपये असा दर मिळाला. गोलटी कांद्याला एकोणीसशे ते तेवीसशे रुपये असा दर मिळाला. गोलटा कांद्याला तेवीसशे ते सत्तावीसशे रुपये दर मिळाला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी अशा मालाला पाचशे, आठशे, बाराशे, पंधराशे, अठराशे, दोन हजार, बावीसशे रुपये असा दर मिळाला. अपवादात्मक भाव बत्तीसशे ते तेहतीसशे रुपये असा दर होता. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.